Good morning student and welcome back. आज पुन्हा आपण डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित आणखी काही महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आहे, विकासाच्या प्रक्रियेमध्ये निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार कोणी केला? पुन्हा प्रश्न आहे का, विकासाच्या प्रक्रियेमध्ये निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार कोणी केला? आपली एवढी तयारी पाहिजे की आपल्याला ताबडतोब उत्तर यायला पाहिजे आणि जर कन्फ्युजन असेल तर किमान पर्याय वाचल्यावर तरी आपल्याला योग्य उत्तर आठवणे आवश्यक आहे. विकासाच्या प्रक्रियेमध्ये निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार कोणी केला? पहिला पर्याय आहे अ केन्स, ब डॉक्टर कॅनन, क रोझेन्स्टाईन रोडॉन आणि ड ॲडम स्मिथ. तर पहा, विकासाच्या प्रक्रियेमध्ये निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार कोणी केला? अ आहे केन्स, ब आहे डॉक्टर कॅनन, क आहे रोझेन्स्टाईन रोडॉन आणि ड आहे ॲडम स्मिथ. तर केन्स यांनी केला का? तर नाही. केन्सने उलट अर्थव्यवस्थेमध्ये अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी सरकारचा हस्तक्षेप आवश्यक आहे या आधारावर त्यांनी अर्थशास्त्रीय विवेचन केलेलं आहे. डॉक्टर कॅनन कॅनन यांनी पर्याप्त लोकसंख्येचा सिद्धांत मांडलेला आहे. त्यांनीसुद्धा निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार केलेला नाही. त्यानंतर क पर्याय आहे रोझेन्स्टाईन रोडॉन. तर रोडॉन यांनी निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार केला का? तर नाही. आणि शेवटचा पर्याय आहे ॲडम स्मिथ. अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ यांनी सतराशे शहात्तरमध्ये राष्ट्राची संपत्ती स्वरूप आणि कारणे या नावाचं पुस्तक लिहिलं आणि तेव्हापासून अर्थशास्त्राचा जन्म झाला. राज्यशास्त्रापासून अर्थशास्त्र वेगळं झालं.
आणि त्यामुळे ॲडम स्मिथ यांना आपण अर्थशास्त्राचा जनक असे म्हणतो. आणि ॲडम स्मिथ यांनी विकासाच्या प्रक्रियेमध्ये सरकारच्या निरहस्तक्षेपाच्या धोरणाचा पुरस्कार केलेला आहे, म्हणून पर्याय ड हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर बरोबर भांडवल भागिले रिकामी जागा. आपल्याला सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तराचं सूत्र पूर्ण करावयाचं आहे. सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर, आपण भांडवल उत्पादन गुणोत्तराची संकल्पना सविस्तर अभ्यासलेली आहे. किती भांडवलाच्या मात्रा गुंतवणूक केल्या तर किती प्रमाणात उत्पादन मिळते याबाबतचं जे गुणोत्तर आहे तो अभ्यास या ठिकाणी आपण भांडवल उत्पादन गुणोत्तरामध्ये करीत असतो. या ठिकाणी तुम्हाला सूत्र दिलेलं आहे, ते आहे सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर. सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर बरोबर इक्वल टू भांडवल डिवायडेड बाय रिकामी जागा. तर capital divided by dash dash dash. तर ह्या सूत्रामध्ये जी रिकामी जागा दिलेली आहे त्यामध्ये आपल्याला खालचा योग्य पर्याय लिहायचा आहे, जेणेकरून सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तराचं सूत्र पूर्ण होईल. तर सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर बरोबर आहे भांडवल भागिले अ पर्याय आहे उत्पादन, ब पर्याय आहे उत्पादनातील बदल, क पर्याय आहे भांडवलातील बदल, ड पर्याय आहे वरील सर्व. तर सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर बरोबर आहे भांडवल भागिले वरील सर्व, ड पर्याय तर अयोग्य आहे, कारण हे सर्वच पर्याय त्या ठिकाणी सूत्रात येऊ शकत नाहीत, सूत्रात नाहीत हे आपल्याला माहीत आहे, म्हणून ड पर्याय वरील सर्व हा अयोग्य आहे. क पर्याय आहे भांडवलातील बदल, तर भांडवलातील बदलसुद्धा सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर प्रमाणाच्या सूत्रामध्ये येत नाही, कारण भांडवलातील बदल हा त्या ठिकाणी हे सीमांत भांडवल उत्पादन गुणोत्तराच्या सूत्रामध्ये येऊ शकते, म्हणून क पर्यायसुद्धा अयोग्य आहे. आता ब पर्याय, ब पर्याय आहे उत्पादनातील बदल. उत्पादनातील बदलसुद्धा त्या ठिकाणी सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तराच्या सूत्रामध्ये येत नाही, म्हणून राहिला अपर्याय उत्पादन. तर सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर बरोबर भांडवल भागिले उत्पादन. भांडवलाला उत्पादनाने भाग दिला असता सरासरी भांडवल उत्पादन गुणोत्तर आपल्याला प्राप्त होते. म्हणून या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे अ उत्पादन. ओके, पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्न आहे का, दास कॅपिटल. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? अतिशय प्रसिद्ध ग्रंथ आहे आणि आपण डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना वारंवार दास कापी दास कॅपिटल या ग्रंथाचा उल्लेख केलेला आहे, तुम्ही ऐकलेला आहे. तर दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आठवतं का? आठवत नसेल तर पर्याय वाचावे लागतील. पहिला पर्याय आहे ॲडम स्मिथ, अ पर्याय ॲडम स्मिथ, ब पर्याय कार्ल मार्क्स, क पर्याय माल्थस, ड पर्याय रिकार्डो. तर दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ हा अ म्हणजे पहिला पर्याय आहे. ॲडम स्मिथ यांनी दास कॅपिटल लिहिला का? नाही. ॲडम स्मिथ यांचा प्रसिद्ध ग्रंथ आपल्याला माहीत आहे राष्ट्राची संपत्ती. म्हणून ॲडम स्मिथ हा अयोग्य पर्याय आहे या ठिकाणी. ब कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला का? तर यस, कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे. क पर्याय होता माल्थस. माल्थस यांनी सुद्धा दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला नाही, म्हणून क पर्याय चुकीचा. ड पर्याय रिकार्डो, तर रिकार्डो यांनी सुद्धा दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला नाही, म्हणून अ पर्याय ॲडम स्मिथ, क पर्याय माल्थस आणि ड पर्याय रिकार्डो हे तीनही पर्याय या प्रश्नाच्या योग्य उत्तरासाठी अयोग्य आहेत. तर योग्य पर्याय ब कार्ल मार्क्स, कारण कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. ओके, आता पुढचा प्रश्न घेऊया.
प्रबळ चालना सिद्धांत कोणी मांडला? प्रबळ चालना सिद्धांत कोणी मांडला? तर प्रबळ चालना सिद्धांत कोणी मांडला म्हणजे मोठा धक्का सिद्धांत किंवा जोराचा धक्का सिद्धांत, याला आपण प्रबळ चालना सिद्धांत असे म्हणतो. जोराचा धक्का सिद्धांत किंवा मोठा धक्का सिद्धांत याला आपण प्रबळ चालना सिद्धांत असे म्हणतो. हा प्रबळ चालना सिद्धांत आपण पाहिलेला आहे. तर हा सिद्धांत कोणी मांडला म्हणजे कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने मांडला? पर्याय आहेत अ ॲडम स्मिथ, पर्याय ब आहे कार्ल मार्क्स, पर्याय क आहे रोजेन्स्टीन रोडॉन आणि पर्याय ड आहे वरीलपैकी नाही. तर प्रबळ चालना सिद्धांत कोणी मांडला? ॲडम स्मिथ यांनी मांडला का? तर नाही, ॲडम स्मिथ यांनी प्रबळ चालना सिद्धांत मांडलेला नाही. ब कार्ल मार्क्स, कार्ल मार्क्स यांनी प्रबळ चालना सिद्धांत मांडला का? नाही. म्हणून ब पर्याय कार्ल मार्क्स सुद्धा अयोग्य. क पर्याय आहे रोझेन्स्टीन रोडॉन. तर प्रबळ चालना सिद्धांत किंवा जोराचा धक्का सिद्धांत किंवा मोठा धक्का सिद्धांत हा सिद्धांत रोझेन्स्टीन रोडॉन यांनी मांडलेला आहे. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. आणि ड पर्याय होता वरीलपैकी नाही, तर वरीलपैकी एक पर्याय योग्य आहे, म्हणून ड पर्याय वरीलपैकी नाही हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे. तर योग्य पर्याय आहे क रोझेन्स्टीन रोडॉन, कारण प्रबळ चालना सिद्धांत रोझेन्स्टीन रोडॉन यांनी मांडलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एक सोपा प्रश्न आहे. रिकामी जागा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. रिकामी जागा डॅश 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 म्हणजे रिकामी जागा. क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पहा, अर्थव्यवस्थेची विभागणी करताना आपण प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र या तीन क्षेत्राच्या आधारावर करीत असतो. प्राथमिक क्षेत्रामध्ये कृषी आणि निसर्गाशी संबंधित उत्पादन प्रक्रियांचा समावेश होतो. द्वितीय क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्राचा समावेश होतो. तृतीय क्षेत्रामध्ये सेवा क्षेत्राचा समावेश होतो. तर प्राथमिक क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर कोणते क्षेत्र म्हणून ओळखले जाते? पर्याय अ आहे कृषी, पर्याय ब आहे उद्योग, पर्याय क आहे सेवा आणि पर्याय ड आहे वरीलपैकी नाही. तर रिकामी जागा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर अ पर्याय कृषी हा योग्य पर्याय आहे, कारण कृषी क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. ब पर्याय होता उद्योग, तर उद्योग क्षेत्र हे द्वितीय क्षेत्र म्हणून ओळखले जाते. आणि क पर्याय होता सेवा क्षेत्र आणि सेवा क्षेत्र हे तृतीय क्षेत्र म्हणून ओळखले जाते. म्हणून या ठिकाणी अ पर्याय कृषी क्षेत्र हा योग्य पर्याय आहे, ब पर्याय उद्योग हा अयोग्य पर्याय आहे, क पर्याय सेवा क्षेत्र हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे, कारण उद्योग आणि सेवांचा त्या ठिकाणी प्राथमिक क्षेत्रामध्ये समावेश होत नाही. आणि ड पर्याय होता वरीलपैकी नाही, तर ड पर्यायसुद्धा चुकीचा आहे, कारण त्या ठिकाणी वरीलपैकी अ पर्याय हा योग्य पर्याय आहे, वरीलपैकी कृषी हा योग्य पर्याय आहे, म्हणून वरीलपैकी नाही हा ड पर्याय हा अयोग्य पर्याय आहे. थोडक्यात रिकामी जागा क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर ड वरीलपैकी नाही हा अयोग्य पर्याय आहे, क सेवा हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे आणि ब उद्योग हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे. म्हणून योग्य पर्याय अ कृषी हा पर्याय योग्य आहे. म्हणून कृषी क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया आपण पुढच्या तासामध्ये. धन्यवाद.